महेंद्र सर, ना 1 लाखाच्या आतमध्ये गाडी पाहिजे आणि ती पण with warrenty पाहिजे.
नक्कीच, दिवाळीच्या मुहूर्तावरती आपल्या कस्टमरसाठी आपण एक गाडी आणलेली आहे. ती पण 1 लाखाच्या आतमध्येच आहे. 6 महिने इंजिन गिअरबॉक्स वॉरंटी राहणार आहे. आपल्याकडे आल्टो आहे ही.
Yes sir.
1 लाखाच्या आतमध्येच आहे गाडी. तर फक्त 90,000 रुपयामध्ये गाडी देतोय आपण.
आपल्या व्यवस्था अजून मान सन्मान सुद्धा राहणार आहे.
ठेवला.
त्यानंतर वेंटो.
नक्कीच. वेंटो आहे, पेट्रोल ऑटोमॅटिक मध्ये हायलाईन टॉप मॉडेल आहे. गाडी आपल्याला आपण आपल्या कस्टमरसाठी देतोय फक्त 2,95,000.
सर, जरा डिझेल मध्ये आणि सनरूफ वाली काहीतरी असेल तर दाखवा ना.
डिझेल मध्ये सनरूफवाली आपल्याकडे लो बजेटमध्ये गाडी आणलेली आहे आपण. ती पण टॉप मॉडेल, फर्स्ट ओनर, शिवाय इंजिन गिअरबॉक्सची याला देखील वॉरंटी असणार आहे. ही फक्त आणि फक्त 2,95,000 रुपयामध्ये i20 आहे. First owner, Asta top model ही आपल्याला मिळणार आहे देवकी ऑटो वाकड येथे. पुढची अजून एक लो बजेटमध्ये अल्टो आहे आपल्याकडे. 2011 मधली गाडी आहे, फक्त आणि फक्त 1,45,000 रुपये.
ह्या सर्व गाड्यांवरती इंजन गिअर बॉक्सची वॉरंटी असणार आहे. मित्रांनो, यायचं आहे तर जरा ऍड्रेस सांगून द्या सर मग आपल्या व्यवस्था.
आपला ऍड्रेस आहे देवकी ऑटो वाकड येथे. वाकड हिंजवडी BRT road touch मध्ये आपलं शॉप आहे. देवकी ऑटो नाव.